राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या पक्षाचे वतीने महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीस चेंबूर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक कार्यक्रम उपस्थित महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब, Mumbai अध्यक्ष राखी जाधवताई, जिल्हाध्यक्ष आरिफ सय्यद, तालुका अध्यक्ष दीपक शशिकांत सावंत, Mumbai सरचिटणीस जितेंद्र शिंदे, Mumbai सचिव अजय काळेल, प्रभाग अध्यक्ष महादेव शिंदे, दीप- दीपक पाटील, भालचंद्र दळवी, जगदीश दया, रितेश पवार, जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, जिल्हा सचिव प्रवीण घाडगे, जिल्हा सचिव रामचंद्र मिस्त्री, आप्पासाहेब काकडे, महिला बचत गट अध्यक्ष रोहिणी पवार, सामाजिक कार्यकर्ते वंदना सावंत, युवकांचे अध्यक्ष संजय कोळी, महिला अध्यक्ष अंजू मोरे, तालुका सचिव लीना मस्के, दीपक बागुळ, संदीप पाडावे, रत्नप्रभा मेजारे, रवी गायकवाड, संजय प्रजापती, रोहित कामत, उपाध्यक्ष सायली पेडणेकर, वनिता गुणेकर, गीता कदम, अनिता बागुल, हिंदू चिवळकर युवकांचे अध्यक्ष राहुल सुंदर, योगेंद्र सिंग, लाला शेख, लोक लोखंडे, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
दक्षिण मध्य Mumbai जिल्ह्यातील एक प्रमुख तालुका म्हणून चेंबूर ओळखला जातो. या तालुक्याचे आमचे तालुका अध्यक्ष दीपक सावंतजी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी कार्यकारिणी, त्याचप्रमाणे सहकाऱ्यांची, पदाधिकाऱ्यांची एक आढावा बैठक झाली. येणाऱ्या Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका नजरेसमोर आहेत, त्यामुळे कार्यकर्ते देखील आग्रही आहेत. पण त्याचबरोबर संघटनेची तयारी कशा पद्धतीने आहे हे पाहण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राचे सरचिटणीस रवींद्र पवारजी, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आरिफ सय्यदजी आणि मी स्वतः या तालुक्यामध्ये आलेली आहे.
Mumbai महानगरपालिकेची निवडणूक लक्षात घेऊन या ठिकाणी चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्ष या पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज या ठिकाणी Mumbai च्या सन्माननीय अध्यक्षा राखीताई जाधव, जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष आरिफ मोहम्मद हे सर्वजण आज या ठिकाणी आलेले आहेत. सर्व वॉर्ड अध्यक्ष, प्रदेश, जिल्हा, तालुका, वॉर्डचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून चेंबूरमधून जर आमची आघाडी झालीच तिन्ही पक्षाची तर किमान एक सीट ही चेंबूर तालुक्यातून मिळावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही सर्व पाचच्या पाच जागेवर आम्ही लढणार आहोत. पक्ष सक्षम आहे आमचा चेंबूरमध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये चेंबूरमध्ये आम्ही किमान एक ते दोन नगरसेवक आमचे असलेच पाहिजे असं आमची अशी आमची धारणी धारणा राहणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळे कार्यरत आहोत.
जी जबाबदारी जी दिली ते आज आम्ही मिटिंग घेतली.
आमचे पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे वार्डाध्यक्ष आले, सगळी जिल्हा कमिटी आली आणि जो काय संघटना आम्हाला जबाबदारी देईल महानगरपालिकेची, उमेदवार जे वेगळे लढले तरी आम्ही लढू, आघाडी पण आम्ही करू आणि आम्ही जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणू.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुक्याच्या वतीने आज सर्व कार्यकारिणीची बैठक झाली. या कार्यकारिणीमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जो कोणी उमेदवार देईल तो आम्ही पूर्ण ताकदीनिशी निवडून आणू. आणि सन्माननीय तालुकाध्यक्ष दीपक सावंत साहेब या वार्ड क्रमांक एकशे त्रेपन्न चेंबूर तालुक्यामधून इच्छुक आहेत आणि त्यांच्या पाठीशी सर्व जनता अगदी खंबीरपणे उभा आहे आणि त्यांना तिकीट मिळालं तर आम्ही खंबीरपणे त्यांना निवडून आणू. आणि बाकीच्या वार्डमध्ये एकशे पन्नास, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न आमच्या पक्षाचा उमेदवार युती असो नसो पूर्ण ताकदीनिशी आम्ही निवडून आणणार, ही आमची खरोखरच प्रामाणिक इच्छा आहे आणि निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व कामाला लागलेलो आहोत आणि सर्व चेंबूर तालुक्याच्या सर्व सीटा आम्ही निवडून आणणार, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।